नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VA Academy YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात महानगरपालिकेची मेगा भरती होणार आहे. त्याच्यात 29 महानगरपालिकेची भरती होणार आहे. त्याच्यातील विविध संवर्गातील 48,680 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 29,381 पदे भरण्याची घोषणा महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तर मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे गव्हर्नमेंट जॉबचं स्वप्न पूर्ण करण्याची. विद्यार्थी मित्रांनो, काही महानगरपालिकेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, तर काही महानगरपालिकेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. त्याच्यात ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अर्ज सुरू झाले आहे. तर ठाणे महानगरपालिकेचे फॉर्म्स 12 ऑगस्टपासून चालू झाले आहे. लास्ट डेट 2 सप्टेंबर आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेचे देखील अर्ज सुरू झाले आहेत 22 ऑगस्टपासून, तर लास्ट डेट आहे आपले 12 सप्टेंबर. मित्रांनो, ज्यांनी फॉर्म्स भरले नसतील त्यांनी फॉर्म्स भरून घ्या आणि अभ्यासाची तयारी जोरात चालू द्या.